दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये मारुती मुळे गायकवाड यांना कांस्य पदक. नऊ तास पस्तीस मिनिटात नव्वद किलोमीटर अंतर केले पार. जगातील सर्वात खडतर आणि प्रतिष्ठित कॉम्रेड्स मॅरेथॉन स्पर्धा यंदा आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दक्षिण आफ्रिकेत पार पडली. या जागतिक स्तरावरील नव्वद किलोमीटर अंतराच्या मॅरेथॉन स्पर्धेत SANGLI जिल्ह्यातील माधुरी मुळे गायकवाड यांनी केवळ नऊ तास पस्तीस मिनिटात नव्वद किलोमीटर अंतर पार करून भारतासाठी कांस्य पदक मिळवले. ही कामगिरी करणारी ती अठ्ठ्याण्णव वर्षाच्या इतिहासात तिसरी भारतीय महिला ठरली आहे. ही स्पर्धा पीटर मॅरिट्झबर्ग ते डर्बन या डोंगराळ आणि चढउतारांनी भरलेल्या अत्यंत आव्हानात्मक मार्गावर आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेच्या कठीणतेमुळे ती केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक क्षमतेची कसोटी मानली जाते. यंदाच्या स्पर्धेत जगभरातील बावीस हजारहून अधिक धावपटूंनी सहभाग घेतला होता. माधुरी गायकवाड मागील दोन वर्षांपासून सातत्यानं सराव करत होत्या. त्या सध्या लंडन येथे नोकरीनिमित्त वास्तव्यास असून सध्या योगेश सानप यांच्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन घेत आहेत. त्या अकरा जून रोजी लंडन येथे परतल्या. त्यांची ही यशोगाथा अनेक तरुणींना प्रेरणादायी ठरेल. या कामगिरीबद्दल मुळे आणि गायकवाड परिवाराचे खूप जणांनी अभिनंदन केले आहे.